नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारात आले आहात. तर सांगोला बाजारातील HF गायांचा व्हिडिओ घेतोय आपण, पार्ट्या गायांचा घेतोय व 3 महिने, 5 महिने, 6 महिन्याच्या गाभण गाया घेतोय व वेलेल्या 9 महिन्याच्या गाभण गायांचा पण आपण व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहोत. म्हणजेच आपल्या घरबसल्या लोकांना माहिती लागली पाहिजे बाबा सांगोला बाजारातला जो काय रेट आहे तो आपल्या सांगोला बाजारातली माहिती घर बसल्या आपण आपल्या शेतकरी दौरा या यूट्यूब चॅनलमार्फत आपण पोहोचवत आहोत. जर का आपल्या चॅनलला जरी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजेच आपले सांगोला बाजारात असतील व आपण ज्या गोट्यावर जाऊन जो काही व्हिडिओ घेत आहोत तर अशा गायांचा आपण गोट्यांचा व बाजारातील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व नियोजन कसे करायचं हे पण आपण या यूट्यूब चॅनलमार्फत आपण माहिती देत असतो. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करत आहे. तर आपण आज बघून घेत आहोत सांगोला बाजारातल्या गाया काय किमती चालू आहेत पार्ट्या गायांच्या वगैरे. तर आपण गाया बघणार आहोत. तर आपण ह्या गायला मालकांना शेतकऱ्यांना विचारून घेऊया ह्या गायची काय किंमत. कुठल्या गाय मामा?
बोरगाव.
बोरगाव. काय किंमत सांगताय गायची?
तपासून आहे 4 महिने.
तपासून 4 महिने. 4 महिने शेतकरी मित्रांनो गाई तपासून आहे. आता सध्या किती दूध आहे? किती दूध आहे सध्या?
5-5 लिटर.
5-5 लिटर. कुठलं गाव?
बोरगाव.
पहिल्या येताला किती पिळले?
10-11 10-11.
10-11 10-11. किती वेळ त्याची आता ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताची आहे. दाताला कशी आहे?
गाठ्याला बघितली.
शेतकरी जुळले दाताला जुळले ही गाय.
जुळी.
तर आपला मोबाईल नंबर द्या.
97 66 11 01 77.
97 66 11 01 77. ठीक आहे. शिकवणाकडले. तर शेतकरी मित्रांनो आपण बघून घेत आहोत. बाई गाई कोणाकडले? कुठले? ही मालक तिकडे आहे. बाया काय किंमत सांगतोय गाईची? तर बघा ह्या शेतकरी मित्रांनो ह्या गाईचा व्यवहार चालू आहे. आपण लाईव्ह व्यवहार बघत आहोत. लाईव्ह व्यवहार बघूया. लाईव्ह व्यवहार बघून घेत आहोत शेतकरी मित्रांनो. बघा मित्रांनो ह्या गाईचा व्यवहार चालू आहे.
मला एकाच गाईसाठी दोन व्यवहार. शेतकरी मित्रांनो, हे बघा, एकाच गाईसाठी दोन व्यवहार चालू आहेत. हे बघा, हीच गाई आहे आणि हे बघा, ह्याच गाईसाठी दोन व्यवहार चालू आहेत. एकाच गाईसाठी दोन व्यवहार आहेत शेतकरी मित्रांनो. तर आपण बघून घेऊयात, सांगोला बाजारात वडाचढ सुद्धा गायांसाठी चालू आहे. काय किंमत सांगताय मामाजी? 25 85. कुठलं गाव? बोरगाव. किती वेळ त्याचे? पहिल्यांदाच आहे का? दादाला कसे आहे मामा? चार दादा. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर सांगा की.
9763
9763
600 503.
600 503. ठीक आहे. तर या मालकाने हां शेतकरी दौरा, शेतकरी दौरा चॅनल आहे. तर याचा व्यवहार चालू होता बरं का, ह्याचा काय व्यवहार झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो या इकडे सर. काय किंमत सांगताय मामा या गाईची?
80,000.
80,000 रुपये. कुठलं गाव?
तांदूळवाडी.
तांदूळवाडे. किती वेळ त्याचे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. किती दूध आहे पहिल्या हाताला?
8-9 लिटर.
पहिल्या हाताला.
हा.
आता किती महिने का पण आहे?
आता 10-12 दिवस शिल्लक राहील.
फक्त 10-12 दिवस शिल्लक आहेत गायला.
हा.
ठीक आहे. शिकवण्याकडे 10-12 दिवस फक्त या गाईला शिल्लक आहेत शेतकरी मित्रांनो. तर आपण जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा. मामा काय किंमत सांगताय या गाईची?
हिची 1 लाख.
1 लाख रुपये.
हां,
किती वेळ त्याला विली आता ही?
दुसऱ्याला येईल मामा.
दुसऱ्या हाताला विली का? किती दूध आहे पहिल्या हाताला? किती पिळ?
पहिल्या तळा 9-10 लिटर पिली.
9-10 लिटर. कुठलं गाव?
आज नाही.
अचकदाने. दाताला कशी आहे?
दाताला आता जुळले.
दाताला जुळले का?
हां,
बरं, काय फायनल कितीपर्यंत आले तर गाई द्यायची अपेक्षा आहे तुमची?
80,000 रुपये यावं अपेक्षा.
80,000पर्यंत आले तर गाई द्यायची.
80-85.
80-85 पर्यंत आले तर व्यवहार करायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण या मालकाने सांगितलेला आहे. आपला मोबाईल नंबर सांगा की.
90 11 26 36 17.
90 90 11 24 17. ठीक आहे. ह्या गाईची काय सांगताय मामा?
75.
75,000 किंमत सांगताय. कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा?
60 65.
60-65 हजार. दाताला कसे संपले?
संपले.
किती वेळ त्याला आता येणार आहे?
चौथा.
चौथ्या त्याला. बरं ठीक आहे, गाय सोडा. तर शेतकरी मित्रांनो, गाय सोडा, गाय सोडा. ह्या गाईसाठीच व्यवहार चालू आहे बघा. तर आपण या गाईचा व्यवहार लाईव्ह बघत आहोत. गाय सोडवून दाखवत आहेत शेतकरी. हाय, तर बघत आहोत या गाय मग पाठीमागून पडून बघा मित्रांनो. तर ह्या गाईचा व्यवहार चालू आहे. तर हिचा काय व्यवहार झालेला नाही, भरपूर अंतर आहे असं म्हणतात. ह्याच गाईसाठी अजून एक व्यवहार चालू आहे.
बोला शेंडगे पाहुणा. हो शेंडगे पाहुणा, असू दे. हा बोला. पक्का अरे सीधा बोल, ऐसा क्यों बोल रहा है? छोड़ जरा, छोड़ बघ बघ देख जरा
तुम्ही देखो, तुम्हाला चलते अच्छे तो ते बघू दे.
गाय सोडून दाखवत आहेत.
आणखी काही खाण्याला नाही, हे नाही, त्यामुळे काही ते ऐसा पेट लागतंय.
कोणाकडे गाय?
ते आपल्याला
काय किंमत सांगताय गायची?
90,000.
90,000 रुपये. किती वेळ येताचे आहे?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताला. दुसऱ्या येताला किती पिळले?
12-12 पिळी, 24 लिटर दुधाचे.
24 लिटर दूध आहे. कुठलं गाव?
शेंडगेवाडी बाळून.
शेंडगे एवढे भाळवणी. दाताला कसे आहे?
जुळली आता.
जुळ आहे. मोबाईल नंबर सांगा.
9881 41 15 94.
9881 41 15 94. ती कोणाची?
हे आपलीच आहे.
ह्या गायची काय किंमत सांगताय?
तिचे 1 लाख रुपये का पाहिजे.
गाव आहे काय? 1 लाख रुपये. किती महिने गाव आहे?
आता 15 दिवसात येणार आहे ते.
15 दिवसात ये झाली आहे. किती वेळ त्याची?
तिसऱ्या येताचीच आहे.
तिसऱ्या येताचे काय? कितीपर्यंत आलं तरी व्यवहार करायचा ह्या गायचा?
तिथे 85,000 द्यायचे.
85,000पर्यंत आले तर द्यायचे काय? पहिल्या येताला किती पिळे?
तिचे 10-10 पिळे.
10-10 लिटर पिळे आहे. ठीक आहे.
शिकून आहे. ह्या गाईची काय किंमत सांगताय मामा? ह्या गाईची
70,000.
70,000. किती वेळ त्याला येते येते आता?
दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या येताला. पहिल्या येताला किती पिळले?
पहिले त्याला पिळेल ती 16 लिटर पिळेल.
दोन टाईम आहे 16 लिटर पिळे काय?
काय
दोन टाईम आहे 16 लिटर. दाताला कसे आहे?
जुळे.
दाताला जुळे. कुठलं गाव?
खडूस.
खुडूस. बरं. ह्या गाईची काय किंमत सांगताय?
हिचे 70 सांगतो.
70च. पहिला राय गाई का दुसऱ्या येताची?
हा, पहिला. पहिला.
पहिला राय काय? आणि हिची 70 कितीपर्यंत आले तर व्यवहार करा म्हणता हिचा?
60.
60,000पर्यंत आले तर द्यायचे. दाताला कसे?
400.
आपला मोबाईल नंबर सांगा की.
9371.
9371.
87.
87.
2296.
2296. ठीक आहे. दादा, ह्या गाईची काय किंमत सांगतोय?
कंच्या?
ह्या गाईची काय किंमत सांगताय?
ती मालक नाही.
मालक नाही काय?
तुम्ही हे फोटो गाडीत फिरताय, फोटो गाडीतच फिरताय तुम्ही.
हो.